राधाच्या पतीचा एका अपघातात मृत्यू झाला होता. त्याच अपघातात राधानेही आपल्या दोन्ही डोळ्यांची दृष्टी गमावली होती. राधा आपला मुलगा महेश सोबत राहत होती. महेश मागच्या विभागात सरकारी नोकरी करत होता. एके दिवशी संध्याकाळी.
मुला, ऑफिसमध्ये काही झालंय का रे? मी अनेक दिवसांपासून जाणवते आहे, तू नीट खात नाहीस, नीट बोलत नाहीस.
तसं काही नाहीये ग आई.
बरं मग काहीतरी वेगळाच प्रकार आहे का? चल पटकन सांग मला तिचं नाव, जिने तुला एवढा त्रासात टाकलंय.
सुनैना आई, तिचं नाव सुनैना आहे आणि ती दिसायला खूप सुंदर आहे, पण
पण काय रे बाळा?
आई, ती आपल्या आई बाबांची खूप लाडकी लेक आहे आणि थोडी सरळ सोटही आहे, म्हणून मला कळत नाही की ती आपल्या घरी नीट रुळेल की नाही.
अरे बाळा, असं का बोलतोस? फक्त तिलाच का जुळवून घ्यायचं? थोडं आपणही करू ना. तू बिलकुल चिंता करू नकोस, आपण तिला खूप प्रेम देऊ. ती इथे खूप सुखात राहील बाळा. तू फक्त तिला लवकरात लवकर माझी सून बनवून घरी घेऊन ये.
राधाला याची अजिबात कल्पना नव्हती. महेशने तिला जितकं सांगितलं होतं ते खूपच थोडं होतं. प्रत्यक्षात तर सुनैना एकदम अहंकारी, आळशी आणि उद्धट स्वभावाची मुलगी होती. देवपूजेशी तर तिचा दूरदूरपर्यंत संबंध नव्हता. महेशला तिच्याबद्दल सगळं माहिती होतं, पण तरीही तो तिच्याशी लग्न करू इच्छित होता, कारण ती खूप सुंदर होती. महेश चांगलं कमावत होता आणि एकुलता एक मुलगा होता. म्हणूनच सुनैनाच्या आई वडिलांनीही त्यांच्या लग्नाबद्दल काही हरकत नव्हती. आणि लवकरच सुनैना सून म्हणून राधाच्या घरी आली.
सुनैना सुनबाई, उद्या सकाळी लवकर उठून तयार हो बरं.
पण सासूबाई, उद्या तर आम्हा दोघांना ऑफिसला जायचं आहे ना?
महेशशी बोलून झालंय ग माझी सुनबाई, तुम्हा दोघांना ऑफिसच्या वेळेआधीच परत आणू.
म्हणजे सकाळी लवकर उठावं लागेल ना? सॉरी सासूबाई, पण ते माझ्याकडून होणार नाही.
असं नाही म्हणायचं ग सुनैना, तुझं नवीन गृहस्थ जीवन सुरू होतंय तर मंदिरात जाऊन दुर्गा मातेचं आशीर्वाद तर घ्यायलाच हवं ना.
सासूबाई, मला ना या सगळ्या फालतू गोष्टींमध्ये काहीही इंटरेस्ट नाही. हे तर फक्त वेळ वाया घालवण्याचं काम आहे.
ह्या कसल्या गोष्टी बोलतेस ग सुनबाई? दुर्गा मातेच्या आशीर्वादाने आपण प्रत्येक संकटाशी लढू शकतो. आपल्या भक्तांवर त्या नेहमी कृपादृष्टी ठेवतात, पण तुला बघून तर अजिबात वाटत नाही.
स्वतः तर अंधारात आयुष्य घालवतेस आणि तरीसुद्धा एवढा अंधश्रद्धेचा पगडा धरून बसली आहेस.
तिच्या त्या शब्दांनी राधाला फार दुःख झालं आणि ती एकटीच दुर्गा मातेच्या मंदिरात गेली. हात जोडून प्रार्थना करू लागली.
माते, तुम्ही नेहमी माझा आधार बनलात, म्हणून मला कधीही हे जाणवले नाही की मी आंधळी आहे. पण आता मला पहिल्यांदाच भीती वाटते. माझ्या कुटुंबावर तुमची कृपादृष्टी ठेव.
मंदिरात जाऊन राधाला अपार शांतता मिळाली, पण ही गोष्ट सुनैनाला खटकू लागली.
उफ, कुठे येऊन अडकले मी? महेश, हे काय आहे बरं सगळं? आता ऑफिसवरून आल्यावर मला घरचं काम सुद्धा करावं लागणार आहे का?
सुनैना, फक्त काही दिवसांचीच ही अडचण आहे. नंतर आई परत स्वयंपाक करायला लागेल.
म्हणजे काही उपकारच करेल की काय? आंधळेपणाचा ती छान फायदा घेते, कच्चं पक्क काहीही बनवून देते. त्यावरून वरती हे कीर्तनाचं नाटक वेगळंच. ऐक महेश, लग्नाआधीच मी तुला सांगितलं होतं मला घरकाम वगैरे नाही करायचं.
आज फक्त जुळवून घे. उद्यापासून मी एखाद्या मोलकरणीची व्यवस्था करते.
हे ऐकून सुनैना खुश झाली, कारण तिच्या मनात काही वेगळंच सुरू होतं.
घरकाम जर मोलकरीण करेल तर मग या म्हातारीचं इथे काय काम?
आता सुनैनाला राधा त्रासदायक वाटू लागली होती आणि मग मुद्दामून पूल चढवून ती महेशला आपल्या आईविरुद्ध भडकावू लागली. महेशही आता तिच्या बोलण्यात येऊ लागला.
महेश मुला, आज तुझी सुट्टी आहे. चल माझ्याजवळ ये आणि बस. खूप दिवस झाले तुझ्याशी नीट बोलले नाही मुला.
काय करू तुझ्याजवळ बसून? फक्त माझ्या बायकोची निंदा करणार तू. बघ आई, सुनैनाविषयी मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं, पण मी पाहतोय की तू सगळं माहीत असूनही तिला त्रास देण्याची संधी सोडत नाही.
पण मी असं काय केलं मुला, मला नीट सांग.
महेश काहीही न बोलता तिथून निघून गेला. आता त्या घरात राधाशी बोलणारं कुणीच नव्हतं. ती अगदी एकटीच राहिली होती.
सुनैना सुनबाई, महेश मुलगा कधीपर्यंत येईल ग?
आज तो उशिरा येईल. तुम्हाला त्याच्याशी काय काम आहे?
सुनबाई, उद्या मंदिरात भंडारा आहे, तर त्यासाठी महेशनेही थोडं दान केलं असतं.
अरे रे रे, म्हणजे आता तुमच्यासोबत तुमच्या त्या दुर्गा मातेवरही आम्ही पैसे उधळू का? गरिबांवर खर्च करायला आमच्याकडे असे फुकटचे पैसे नाहीत आणि शिवाय तुमच्या आयुष्यातले जेमतेम काही दिवस उरले आहेत, तेही अंधारातच जाणार. मग या भक्ती दान धर्माचा काही उपयोग नाही, समजलं का?
राधाच्या सहनशीलतेचा बांध तुटला होता आणि ती कोणालाही काहीही न सांगता घर कायमचं सोडून निघून गेली. सुनैनाचं स्वप्न पूर्ण झालं. महेशनेही आईला शोधायचा प्रयत्न केला नाही. असेच अनेक वर्ष निघून गेले.
मग एके दिवशी, बहीण छोटी, तू अजिबात चिंता करू नकोस. देवाने इच्छा केली तर सगळं ठीक होईल.
काय सांगू दीदी, मी सगळे ट्रीटमेंट करून पाहिले पण सगळे फेल झाले आहेत. मला तर असं वाटतंय की मी कधीही आई होऊ शकणार नाही. अगं, जर मेडिकल ट्रीटमेंट फेल होत असेल, श्रद्धा आणि आस्था हेच खरे आधार ठरतात. ऐकलं आहेस का, एक अंधी माई नावाने फार प्रसिद्ध झाली आहे. म्हणतात तिच्या आशीर्वादाने प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. काही लोक तर तिला दुर्गा मातेचं रूपही मानतात. हे सगळं काय फालतूपणा आहे दीदी. तुला माहीत आहे ना, मला या सगळ्या निरर्थक गोष्टींवर विश्वास नाही. अगं, एकदा तिच्याकडे जाण्यात काय वाईट आहे? काय माहीत, एखादा चमत्कारच घडला तर.
बहिणीच्या आग्रहाखातर सुनैना महेशसोबत मंदिरात गेली, पण जसं ते अंधी माईसमोर पोहोचले तसं थक्कच झाले. ती अंधी माई दुसरी कोणी नसून स्वतः राधाच होती, पण आता ती पूर्णपणे बदलली होती. तिच्या अढळ भक्तीच्या शक्तीमुळे फक्त तिच्या स्पर्शानेही लोकांच्या अपूर्ण इच्छांची पूर्ती होत होती. राधा आजही काही पाहू शकत नव्हती, पण आता तिला काही पाहण्याची गरजही उरली नव्हती. कारण ती दुर्गा भक्तीत पूर्णपणे लीन झाली होती आणि थोड्या दिवसात तिने या भौतिक जगाला निरोप दिला. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.